हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलं की चला आज आपण तथागतांना त्रिवार अभिवादन करूनच आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सायंकाळची वेळ होती आणि मी असं म्हटलं की नाही का बुद्धांची मूर्तींना थोडंसं साफ करून घेतलं आणि जे जिथे ठेवलं आहे ना तिथेसुद्धा थोडंसं साफसफाई करून घेतली आणि त्यानंतर छान असं ह्या नवीन लॅम्पमध्ये मी दिवा ठेवलेला आहे. तर खूप छान दिसत होता. पुढे बघा तुम्ही, तर बुद्धांच्या पुढे मी हा छान असा दिवा ठेवलेला होता आणि खूप छान वाटलं. त्यानंतर मग अगरबत्ती वगैरे लावली आणि नंतर मग मी माझ्या स्वयंपाका घरामध्ये आले. स्वयंपाकघरामध्ये आल्याच्यानंतर आजच्या मेनूमध्ये ना कढी आणि भात आणि भाकरी तर होत्या, कारण भाकरी केली ना की कोणी खात नाही. त्यामुळे मग काय होतं की मग असं म्हटलं की नाही का चला आता मस्त कढी भात खाऊया आणि मग भाकरी जर का कोणाला खायची असेल तर खातील, नाही तर नाही. तर मग तसे सायलूचे बाप्पा खातातच, म्हणजे माझे मिस्टर खातातच. तर मग म हे म्हटलं की चला आता त्यांच्यासाठी भाकर आहे आणि मग आता मी छान अशी कढीला फोडणी देते आहे. तर कढीमध्ये बघा मी काय काय टाकलेलं आहे. तर सुरुवातीलाच जसं तुम्ही बघितलं गॅस पेटवला सर्वप्रथम, तर त्यानंतर मग मी तेल टाकलं, पातेलं ठेवलं वरती, ते पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये मस्त असे जे मोहरी टाकलेली आहे. जिरे तर काही कढीमध्ये यूज नाही करत, करणारे यूज करतात पण मी नाही यूज करत. तुम्ही करता का ते सांगा मला. तर मोहरी टाकली, मोहरी टाकल्याच्या नंतर थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर मिरची आणि लसूण हे मी खलबत्त्यामध्ये छान असं वाटून घेतलेलं होतं, तर मग मी ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि आता इथे माझं चाललेलं आहे की फोडणी द्यायचं आणि तुम्हाला दिसत नसेल म्हणून मी गॅस थोडासा पुढे ओढलेला आहे बरं का. तर आता इथे मी टाकत आहे, तर छान असं कडलेलं आहे जे काय आधी टाकलेलं होतं ते मसाले. आणि त्यानंतर मग मी इथे आता बेसन पीठ टाकत आहे. तुम्ही कसं टाकता बेसन पीठ? बेसन पीठ टाकून करता का अजून काय दुसरं वापरता तेही सांगा मला. मी तरी बेसन पीठ टाकूनच हे करते, कढी करते. तर हे छान होती एकदम अशी, खूप छान होते. म्हणजे आता ते मी नाही सांगू शकत तुम्हाला, मला तर खूप आवडते म्हणजे मी केलेली, तर आता मुलांना पण आवडते आणि खूप छान होते म्हणजे तसं बघायला गेलं तर. तर ना आता इथे छान असं मी एकदम असं ब्राऊन ब्राऊन ह्याच्यामध्ये ना हे भाजून घेतलेलं आहे. गव सॉरी ह्याचं बेसन पीठ भाजलेलं आहे. आणि त्यानंतर ना मी ताकामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे मग मी डायरेक्ट असं टाकून दिलं, म्हणजे फोडणीमध्ये. तर बघा छान असा तडका मारलेला आहे मी कढीचा. त्यानंतर थोडंसं पातेलं वगैरे धुवून घेतलं आणि पातेल्यातलं पाणीसुद्धा मग मी टाकलेलं आहे, कारण ते राहिलेलं असतात ना ते मग असं धुवून टाकण्यापेक्षा थोडंसं पाणी घालून ते हिसळून टाकलेलं ते कधीही चांगलं, म्हणजे मग त्याची टेस्टसुद्धा त्याला लागते आणि छान म्हणजे हे होतं. तर आता इथं मी छान आता थोडा वेळ हलवून घेते ह्याला, कारण ना जे काय मी पीठ टाकलेलं होतं तसं भाजून घेतल्यामुळं त्याच्या गाठी होण्याचा प्रश्न नाही, पण एखाद्या वेळेस होईल म्हणून मग मी त्याला सारखं असं हलवत होते. थोडा वेळ एक दोन ते चार मिनटं मी हलवलेलं आहे. तर छान छान वाटत होतं, म्हणजे खूपच छान झाली होती कढी. आणि त्यानंतर मग मी काय केलं होतं की भात तर शेजारी बघतायच तुम्ही, मी कुकरमध्ये लावलेला होता, कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत होत्या म्हटलं आता. आणि मग त्यानंतर झाडं वगैरे माझे ना खूप हे झाले होते. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं का त्यावर मग मी त्याला पाणीच टाकलेलं नव्हतं बरं का. तर काय काय झाडं असे झाले होते की खूप असे म्हणजे सुकल्यासारखे झाले होते, तुम्हाला दिसलंच पुढे पुढे. तर मग मग म्हटलं नको, म्हटलं आपल्या निष्काळजीपणामुळे कोणाचा तरी हे व्हायला नको. म्हणजे एकतर कधी नव्हे तर मला एवढं झाडांवरती म्हणजे ने हे झालेलं आहे. तर त्यामुळं मग मी असं ठरवलं की नाही आता हे करायचं तर मनापासून सगळ्या गोष्टी करायच्या. तर ना मग मी सगळे झाडं वगैरे काढले, छान असं पाणी वगैरे मारलं त्याच्यावरती, म्हणजे झाडांना म्हणजे हे घरात ठेवतो ना तर फोडणीचं वगैरे उडतं किंवा धूळ वगैरे पण असते की आपल्या घरामध्ये, असं थोडी की धूळ नसते म्हणून. मग ते फोडणीचं उडालं की त्यावर हवा वगैरे सुटली की धूळ वगैरे बसतेच की मग. त्यामुळे मग म्हटलं चला आता मस्त आता छान आपण झाडांना पाणी देऊयात. पाणी वगैरे दिलं, त्यानंतर जी झाडं जिथली होती तिथे ठेवून दिलेली आहेत. आणि मग हो, आणि काय काय झाडं ना खूप छान अशी ग्रो झालेली होती, मी तुम्हाला दाखवते पुढं ना. बॉटलीमध्ये ना मी एक मनी पा प्लांट लावलेला आहे, तर त्या प्लांटचं ना एवढ्या छान अशा मुळा वगैरे आलेल्या आहेत ना, तर तुम्हाला मी पुढे पुढे दाखवते. म्हटलं आधी हे आधी छान असं धुवून घ्यावं आणि मग वरचे झाडं. आणि बघा ना बिचारं हे झाड तर माझं ना खूपच सुकल्यासारखं झालं होतं. मला तर एवढं वाईट वाटत होतं ना, खरंच वाईट वाटत होतं ह्या झाडाबद्दल. पण तरी कसं असतं ना की म्हणजे नाही का, म्हणजे मी तर असं म्हणजे असं खूप दिवस काय असं हे करत नाही, पण ना ह्याचं कसं असतं की ह्याला खूप म्हणजे केअरफुली म्हणजे हँडल करावं लागतं. आणि ते की म्हणजे मी आता मध्यंतरी काय हे लक्ष दिलं नाही, त्यामुळे मग हे ना माझं झाड सुकल्यासारखंच झालं. आणि हे बघा मी तुम्हाला म्हटलं ना की बॉटलीमधल्या झाडाला बघा ह्या अशा मुळ्या फुटलेल्या आहेत आणि हे छोटूसंच आहे बरं का. आता ना मी ह्याला ना कुंडीमध्ये छान असं लावणार आहे, म्हणजे जेणेकरून की खूप छान असं येईल हे. आणि हे मटक्यामध्ये दिसतंय ना तर ते सुद्धा झाड म्हणजे खूप चांगलं आहे मनी प्लांट, त्यामुळे मग मला ते सुद्धा म्हणजे लावायचं छान असं कुंडीमध्ये.
तर ना मी हे मटक्यातल्या झाडाचं सांगते, मी हे ना जळगाववरून आणलेलं होतं बरं का. आणि का आणलं होतं ते सुद्धा सांगते. बघा ना, हे बाकीच्या झाडांमध्ये आणि त्या झाडांमध्ये तुम्हाला थोडासा फरक वाटत असेल. त्याचे पानं ना थोडेसे मोठे मोठे आहेत आणि हे बाकीच्यांचे पानं थोडेसे छोटे छोटे आहेत. आणि ते असं वाटतं की आपण नाही का ते नागिलीचं पान वगैरे खातो, तर त्या पानांसारखं हे मनी प्लांटचं दिसत आहे. त्यामुळं मग म्हटलं वेगळं काहीतरी, म्हणून मग मी हे घेऊन आले होते. तर ना लवकरच मी हे दोन्ही तिन्ही झाडं म्हणजे मी जे म्हणते लावायचे कुंडीमध्ये तर ते लावून घेते. आणि त्यानंतर पुढे बघा मी थोडंसं
हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय दाखवलं नाही तर ते तुम्हाला ना कढीची रेसिपी दाखवलेली आहे आणि बाकी माझं जे प्लांटिंग वगैरे त्याचा शौक लागलेला आहे ना तर तेच केलेलं आहे.
चला तर आता आपण ना जे झाडं आपण पाणी वगैरे देऊन ठेवलेले आहेत तर त्या झाडांना आपण जागच्या जागी ठेवून देऊयात. तर हे असे मी झाडं जिथल्या तिथं ठेवून दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे तर ब खूप छान दिसत होतं, हिरवं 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 आणि पिवळं त्यामध्ये दिसत होतं मिक्स, तर म्हणून मला हे झाड खूप आवडतं. त्यानंतर मग मी हे झाड ठेवून दिलं आणि दुसरं झाड घेतलं. तर हे बघा ना खूपच क्यूट दिसत होतं. मला तर खरंच आवडत होतं, म्हणजे खूपच आवडत होतं. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही मला सांगा. आणि बाकीचं काय म्हणजे हे द झाड तर छोटंच आहे, पण हे म्हणजे एवढं छान ग्रो झाले ना, खरंच खूप छान. आणि हे मटक्यातलं झाडसुद्धा बघा खूपच म्हणजे हे दिसतोय, भा भारी दिसतंय. तर नेहमी आपण असं आपल्या म्हणजे नेचरवरती प्रेम केलेलं कधीही चांगलं, कारण ना नेचर नेचरवरती आपण प्रेम केलं तर नेचर आपल्याला म्हणजे व्यवस्थित स्वस्त आणि मस्त ठेवेल. तर त्यामुळे मग माझंसुद्धा असं चाललेलं आहे की छान छान असं प्लांटिंग वगैरे करायचं. खूप छान म्हणजे माझे बाहेरचे झाडं तर एवढेच छान आलेत ना, खूपच छान आलेत. हो, आणि कधी नव्हे ते माझ्या गुलाबाला ना एकदम अशा पाच पाच सहा सहा कळ्या आलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग मी काय केलं, इथे तुमच्याशी नाही का म्हणजे म्हटलं एकदा दाखवावं तुम्हाला. हे बाकीचं सगळं झालं होतं. थोडीशी कडी माझ्याकडून उतू गेली बरं का, कारण ना मी काय केलं की झाडांना पाणी देण्याच्या नादात थोडासा गॅस ऑन होता, माझं लक्षच नव्हतं. मग मी तिकडे हे केलं आणि म्हटलं चला आता हे सुद्धा पातेलेसुद्धा धुवून टाकावे आणि एक डिश होती घासायची तीसुद्धा घासून टाकावी. तर मग ह्या बाकीच्या गोष्टी हे केल्या, धुवून वगैरे टाकते आणि खलबत्ता वगैरे तर धुवूनच ठेवलेला होता, त्यामुळे तो त्या साईडला ठेवून देते. तर हो ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन छान आणि सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.